त्यांची एबी फॉर्मची त्रुटी.
मी का- काळूस पंचायत समिती गणातून उभा आहे, अ, रा- अजितदादा राष्ट्रवादी गटाकडून, मला पक्षातून आणि मी एबी फॉर्म भरलेला आहे आणि मा- आता माझ्या आत्तापर्यंत आपल्या गणामध्ये तीन राऊंड पूर्ण झालेले आहेत आणि जे कामं, विकास कामं मी टाकली होती माझ्या स्वनिधीतून, ती पूर्णपणे झालेली आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.